मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू लागल्या. शिक्षण करून पोरं त्यांच्या नोकऱ्याला लागणार. व्यावसायिक मराठा अडचणीत यायला लागला, पोरं शिकून त्यांचे अधिकारी व्हायना. आमचा कष्टकरी शेतकरी सामान्य मराठा अडचणीत यायला लागला. डबेवाल्यापासून आमदार मंत्र्यांचे सुद्धा पोर अडचणीत यायला लागले शिकून. कोणासाठी भांडतोय मी? माझ्या मुलाच्या स्वार्थासाठी मी मराठ्यां मोठे व्हावत म्हणून भांडतोय. लक्षात असू द्या मराठा बांधवांनो, हे सगळं डावे षडयंत्र आहे. याने बाकीच्याला गुतवले तसं मला गुतवायचं, मी गुतायला भेट नाही. फक्त तुम्ही मायबाप म्हणून आशीर्वाद मागं ठेवा आणि शांत यांना करू द्या काय करायचं, मी भेट नाही, तुम्ही काळजी करू. मी म्हणलं मग आत्ता जायला तयार आहे मी. अरे ज्याला कलंकच नाही तो भेटच नसतो. ते कलंक असतात ते मला दार उघडा, मला सटकून द्या पाठवून. सटकत नाही, तुमच्या समोरून जाणार. भीती नाही, मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये नेऊन गोळ्या घातल्या तरी भेट नाही. अरे किती पवित्र माझं मरण येणार आहे मला म्हणायचंय मराठा समाजासाठी. हसत मरणार आहे. किती पवित्र मरण यायला लागलं म्हणून जरांगेला जातीसाठी लढून आणि देवेंद्र फडणवीसमुळं देवेंद्र फडणवीसमुळं मला मरण यायला लागलंय. छत्रपतीवर सुद्धा एक वार झाला होता. शरद पवार साहेबांना त्याच्यानंतर मी कधीच बोललो नाही. आणि मी पवार साहेबाचंच नाही, प्रवीण दरेकर साहेबाचं नाही, मी कोणाचीच मदत घेतली नाही, कोणाची. हा ते आले, आल्यावर मी काय हाकून द्यायचं ना. मला राज ठाकरे साहेबांची मदत ना उद्धव ठाकरे साहेबांची मदत ना बाळासाहेब थोरात साहेबांची किंवा ना नाना पटोले साहेबांची, ना विजय वडेट्टीवार म्हणजे काँग्रेसांचं बोलतो वडेट्टीवार साहेबांची, ना चव्हाण साहेबांची, आणखी कोण राहिलं पक्ष, ना बच्चू भाऊ कडूंची, ना प्रकाश आंबेडकर साहेबांची, त्यांची साथ आहे आम्हाला पाठिंबा म्हणून. याच्यात कोणाचीच मदत नाही, कोणाचीच नाही, ना शिंदे साहेबाची ना कोणाचीच. आणखीन कोण कोण त्यांच्यात, ना अजितदादांची, आणखीन कोणते कोणते पक्ष आहेत त्यांच्या सगळ्यांना, राजू शेट्टी साहेबांची, ना सदाभाऊ खोत साहेबांची, ना आणखीन काय पक्ष असतील, ना कोणाची, ना रामदास आठवले साहेबांची, ना त्या हरिभाऊ राठोड साहेबाची, ना पंकजा मुंडे साहेबांची, ना महादेव जानकर साहेबांची, ना पडळकर साहेबांची. पाठबळ आहे, पाठिंबा. अरे यार आमचा त्यांना त्यांचा आम्हाला देणारच ना, जनता आम्ही आहे ना.
मराठ्यांना फक्त एकच विनंती, षडयंत्र रचलं हे तुम्हाला मी मुंबईला जाते रॅलीच्या आधी सांगितलं होतं. फक्त त्या दिवशी स्पष्ट का बोललो, माननीय न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको केले, दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल केले. म्हणून आपल्याला आज ह्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुद्दाम एस पींना आणि पी आयला सांगून करायला लावलं. दुसरं, तेरा मार्च मान्य न्यायालयाने तारीख दिली आपल्याला. एका तेवीस कसं काय झाली ती? ॲडव्होकेट जनरल कसं काय अर्ज करतेत आणि एक खाजगी याचिका करता, मग डायरेक्ट सरकारनं जायला पाहिजे होतं स्पेशल याचिका करता म्हणून. हे कोणत्या शाळा आहेत तुमच्या? गुन्हे मागं घेतो घ्यायना, अंमलबजावणी करतो करीना, आणि मला गुतवायचे प्लॅन सुरू झाले. मी वय केलं, इथं बसण्यापेक्षा तो आहे तिथं येतो, चल गुत्यो, पण निष्ठा मी विकू शकत नाही. मायबाप मराठ्यांना त्यांचं सरळ म्हणणं आहे दहा टक्के इश्यू करावं तरच समाज आपल्या बाजून होईल, नाही तर होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तरच सत्ता येते. तुमच्या सत्तेसाठी माझ्या मराठीला फसू मी, आणि त्यांना माहिती आहे निष्ठावान पोरग आहे, हे समाजाला मायबाप मानलं हे बदलू शकत नाही, याचा गेम करा. म्हणून तुम्हाला बैठक घेऊन त्याशी सांगितलं मराठा समाजाला हे गेम करणार आहेत, आणि गेमाला फेमाला भेट नाही हो. असलं मरण येणं लय भाग्य लागतं. आणि देवेंद्र फडणवीस षडयंत्र रचून सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला हाताखाली धरून मला मारणारे, अरे मी हसत मरतोय मराठ्यांना, पण ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना दिल्याशिवाय सुट्टी नाही. असं मरण यायला भाग्य लागतं. मनोज जरांगे मरण पत्करायला तयार आहे मराठ्यांसाठी, आणि कधी बी कधी बी संरक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे, खंबीर आहे माझा मराठा समाज माझं संरक्षण करायला, आणि मायबाप म्हणून आशीर्वाद द्यायला खंबीर आहे. खेटा केला किती खेटाचे एकटा पठ्ठ्या तयार आहे. पहिल्यापासून मराठा समाजाला मी सांगितलेलं आहे, आज नाही, शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा, पहिल्यापासून काढा, आज नाही सांगत. जो कसला उद्रेक जाळपोळ करतो तो आपला नाही, पहिल्यापासून. कालही मी मुंबईला निघताना सांगितलं मी एकटा चाललोय, कोणी उद्रेक जाळपोळ करायची नाही, त्याला घडून आणायचं, त्याला बेचारा करायचा, महाराष्ट्र होऊ द्यायचा नाही, आणि नाही होऊ दिला मी परवा माघारी फिरलो. म्हणून मराठ्यांनी इथून पुढे शांततेत राहायचं, सगळे रास्ता रोको शांततेत आशीर्वाद द्यायला सावध राहा माझ्या पाठीशी. मला न्याव द्या, कुठं न्याव द्या, मनोज जरांगे एक रुपयात सापडू शकत नाही कोणाला, एक रुपयात. हे शब्द आहे शेवटपर्यंत. सहा कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून आणि तुम्हाला मायबाप म्हणलं म्हणून तुमचं पोरग सापडूच शकत नाही कुठं. हे षडयंत्र हाणून पाडणार आणि न्यायालय मला न्याय देणार, मी मध्ये गेलो तरी बाहेर येणार.